गणपीर बाबा हिंदू धर्माच्या अस्तित्वाला एक पूर्णतः कलाटणी देणारं गाव म्हणजे अन्नापूर. या गावामध्ये गणपीर बाबा या मंदिराचा जीर्णोद्धार करून नवनाथ महाराज, नाथ महाराज, नाथ संप्रदाय, दत्त संप्रदाय यांच्या आधिपत्याखाली जे नाथ संप्रदाय संपूर्ण जगभरामध्ये नावाजलेलं होतं, नाथ देवता होते, त्या सर्व नाथ देवतांचं अस्तित्व आणि आपल्या नाथ देवताचं जे पीर या देवतेमध्ये रूपांतरित, नावामध्ये रूपांतरित झालं होतं, ते नाथ संप्रदायाचे दैवत श्री गहिनीनाथ महाराज, नवोम नवचैतन्य श्री गहिनीनाथ महाराज यांचा जीर्णोद्धार करून मोठ्या कळसाचं आणि पूर्णपणे स्वच्छतेचे मोहीम अन्नापूर ग्रामस्थांनी पूर्णपणे केली. कारण या देवताचं अस्तित्व हे नवनाथ महाराज, नाथ संप्रदाय आणि नाथ संप्रदायाचं अस्तित्व आहे. कारण नवनारायण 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 नवनाथ महाराज, नवनारायण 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 नवनाथ महाराज, दत्तगुरु शिष्य मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथ गहिनीनाथ नवनारायण नवनाथ नाथ नवनारायण नवनाथ महाराज, गहिनीनाथ महाराज, गोरक्षनाथ आणि मच्छिंद्रनाथ. असे म्हणतात की नवनारायण आजही संजीवनी समाधी जरी घेतली असली तरी चराचरामध्ये भक्ताच्या हाकेला धाव दिल्यावरती अलगदपणे त्यांच्यासमोर आणि त्यांचे संकटे दूर करण्यासाठी उभे राहतात ते नवनाथ महाराज. नवनाथ महाराजांच्या अस्तित्वानं आणि गणपीर बाबाचं नामस्मरणाचं गहिनीनाथ हे रूपांतर करून मनाला आनंद आणि देवाचं कळसामध्ये रूपांतर केलं. ओम श्री नवचैतन्य गोरक्षपुत्र गहिनीनाथ महाराजाय नमः. ओम श्री नवचैतन्य गोरक्षपुत्र गहिनीनाथ महाराजाय नमः. ओम नवचैतन्य गोरक्षपुत्र गहिनीनाथ महाराजाय नमः. श्री नवनाथ महाराजाय नमः. श्री नवनाथ महाराजाय नमः. श्री नवनाथ महाराजाय नमः. ओम श्री गहिनीनाथ महाराजाय श्री गहिनीनाथ महाराजाय श्री गहिनीनाथ महाराजाय नमः. स्वच्छता मोहीम राबवली, कारण पुन्हा एकदा महाराजांचं, नाथ संप्रदायांचं, दत्त संप्रदायांचं आणि आपल्या हिंदू धर्माचं अस्तित्व जपण्यासाठी एकजूट झाले हिंदू. ओम नवचैतन्य गहिनीनाथाय नमः. श्री गहिनीनाथाय नमः. ओम श्री गहिनीनाथाय नमः. श्री गहिनीनाथाय नमः. ओम नमः.